नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. आज एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत, जी अकोला जिल्ह्यातील अचलपूर आणि आसपासच्या भागातील लोकांच्या जीवनाशी संबंधित आहेत. अचलपूरची ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे 10 वर्षापासून बंद आहे आणि आता नागरिक याबद्दल चिंतेत आहेत. चला, या प्रकरणाचा तपशील जाणून घेऊया.
अचलपूरची ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे, जी पूर्वी अचलपूर ते मूर्तिजापूर जात होती, आजही अकोला रेल्वे स्टेशनवर शो पीस म्हणून उभी आहे. ही रेल्वे सुरू करण्यासाठी सत्याग्रहींनी खूप संघर्ष केला होता, परंतु ती कधीही सुरूच झाली नाही. माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि नवनीत राणा यांनी अनेक वेळा या रेल्वेच्या ब्रॉडगेज करण्यासाठी सभागृहात प्रश्न मांडले, तरी सुद्धा रेल्वे ब्रॉडगेज सुरू झाले नाही. शेतकऱ्यांची आणि शेतमजुरांची या रेल्वेवर मोठी अंमलबजावणी होती, कारण त्याद्वारे त्यांच्या शेतमालाला मोठ्या शहरांमध्ये योग्य भाव मिळण्यासाठी संधी होती. परंतु मागील 10 वर्षांपासून ही रेल्वे बंद ठेवण्यात आली आहे. यावरून अचलपूरच्या नागरिकांमध्ये रोष आहे. अकोला येथील रेल्वे स्टेशनवर माजी मंत्री बच्चू कडू आणि खासदार संजय धोत्रे यांच्या उपस्थितीमध्ये शकुंतला रेल्वेचा डिझेल इंजन लोकार्पण करण्यात आला. या डिझेल इंजनला शोपीस म्हणून उभे केले गेले, जे अधिक चिंता वाढवते. नागरिक आणि शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की जर शकुंतला रेल्वे चांदूर बाजारच्या नरखेडला जोडली गेली तर अचलपूरच्या विकासासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला मोठ्या शहरांमध्ये भाव मिळेल आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधीही मिळेल.
मात्र फिनले मिल बंद, शकुंतला रेल्वे बंद, आता काय बंद होणार हा सवाल आज अचलपूरच्या जनतेला आहे. या समस्या सध्या प्रलंबित आहेत आणि येथील नागरिक यावर सकारात्मक बदलांची अपेक्षा करीत आहेत. सरकारने या प्रकरणावर लक्ष दिल्यास अचलपूरच्या विकासाला गती मिळू शकते. अशाच अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला तत्परतेने अपडेट देत राहू. पाहत राहा सिटी न्यूज.